मंडळी नमस्कार. bailgada sharyat नाथघाटाचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लाखो प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारी महाराष्ट्राची एवन जोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे, ती म्हणजे भारत आणि सुंदर. मंडळी, विजयादशमी दसरानिमित्त मान्य श्री छत्रपती उदयनराजे भोसले, मान्य श्री कुलदीप अण्णा क्षीरसागर भव्य ओपन छत्रपती केसरी 2024 bailgada sharyat मैदान बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी भव्य असं ओपन bailgada sharyat मैदान नागठाण, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. ह्या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 15 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आकर्षक लॉकेट व 2 ढाली. द्वितीय क्रमांकासाठी आहे 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आकर्षक लॉकेट व 2 ढाली असं भव्य आणि दिव्य स्वरूपाचं बक्षीस स्वरूप मित्रांनो या मैदानामध्ये राहणार आहे. हे मैदान नागठाणे या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. याच मैदानामध्ये महाराष्ट्राची एवन जोडी भारत आणि सुंदर आपल्याला पळताना दिसणार आहेत. आज झालेल्या विंग येथील मैदानामध्ये भारतनं प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. त्यावेळेस किरण आप्पा मुलाखत देताना ही गोष्ट मित्रांनो किरण आप्पांनी सांगितलेली आहे की जुनी जोडी आणि महाराष्ट्राच्या मनातील जोडी भारत आणि सुंदर ही 9 तारखेच्या नागठाणे मैदानामध्ये मित्रांनो तुम्हाला 100% पळताना दिसणार आहे. तुम्ही जर भारत सुंदर प्रेमी असाल तर मित्रांनो 9 तारखेच्या या नागठाण मैदानामध्ये जरूर उपस्थित राहा. मंडळी, आपल्याला तर माहीतच आहे सप्त हिंद केसरी सुंदरचं हे या मैदानातील पुनरागमन असणार आहे. कारण मित्रांनो चालू सीझनमध्ये जेव्हापासून पाऊस चालू झाला तेव्हापासून तात्यांनी सुंदरला आरामावरतीच मित्रांनो ठेवलेला आहे आणि या मैदानामध्ये सुंदर देखील मित्रांनो पुनरागमन करणार आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आपला यूट्यूब चॅनल bailgada sharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.